नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक गजानन पाटील आपल्या एकलव्य करिअर अकॅडमीच्या माध्यमातून तुमचं सर्वांचं खूप स्वागत करतो. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण लाईव्ह आलो होतो, पण थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झाला आणि आपलं लेक्चर थांबवावं लागलं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण जे हे सेशन आहे ते आपण कंटिन्यू करू. जसं मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं बघा की आपण एक जस्ट इंट्रोडक्शन म्हणून आज सुरुवात करत आहे. दररोज आपल्याला बघा लेक्चर घ्यायचे आहेत कशा संदर्भात, तर पोलीस भरतीशी रिलेटेड बघा, ठीक आहे ना. म्हणजे पोलीस भरती जाहीर झालेली ऑलरेडी तुम्हाला माहीत आहे, ॲडसुद्धा आलेले आहेत, फॉर्म भरण्याची तारीख उद्यापासून सुरू होत आहे आणि तुम्ही सर्वजण हे फॉर्म भरत असाल याची अपेक्षा आहे. जसं लास्ट टाईम बघा आपण तलाठी भरतीच्या टाईमला अशाच प्रकारे तलाठी भरतीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील ते डिस्कशन सुरू केलं होतं आपण, ठीक आहे. आणि त्याचा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना खूप सारा फायदा झाला. आता त्यातले काही विद्यार्थी असे बघा की जे लागलेले नाही आहेत, त्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेज केले की सर आता पोलीस भरती आलेली आहे, पोलीस भरतीचे सुद्धा त्या टाईपचे सेशन सुरू करा. म्हणून आपण काय करतो की आपण एक असे सेशन चालू करणार आहे की जेणेकरून या पोलीस भरतीला पोलीस भरतीला तुम्हाला कामात येणार आहेत, ठीक आहे ना. त्यामुळे बघा सतरा हजारापेक्षाही जास्त पदं यावेळच्या भरतीमध्ये आहेत असं तुम्हाला इथे पाहायला मिळते बघा, ठीक आहे. आणि ह्या भरती संदर्भात एक जस्ट एक इंट्रोडक्शन म्हणून आपण आज सुरुवात करतो बघा. आणि होते काय, आता ही शैक्षणिक पात्रता झाली किंवा वयोमर्यादा, बरोबर आहे, परीक्षेचं स्वरूप, वेतन, ह्या ह्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्या ऑलरेडी क्लिअर आहेत, बरोबर आहे. खरं तर याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर परीक्षेचं स्वरूप काय आहे आणि अभ्यासाचं नियोजन वगैरे तुम्हाला कसं करावं लागेल, अभ्यासक्रम कोणता आहे, ठीक आहे ना. ह्या दोन गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत बघा, ठीक आहे. त्या आपण एक थोडक्यात आज आपण बघा डिस्कस करू, ठीक आहे. आणि आपण प्लॅन करू की आजपासून आपल्याला कशा पद्धतीने इथे लेक्चर्स कंडक्ट करायचे आहेत आणि एक फिक्स टाईम राहील आपला रोजचा, आणि त्या टायमिंगमध्ये बघा आपले टॉपिक वाईज डिस्कशन असेल, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं डिस्कशन असेल, किंवा तुमच्या मनामध्ये किंवा तुमचा अभ्यास करत असताना तुम्हाला ज्या काही टॉपिकमध्ये डिफिकल्टीज येतील त्या तुम्ही मला बिनधास्त शेअर करू शकता. माझा तो व्हॉट्सअप नंबर आहे, टेलिग्राम नंबर आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. जे टॉपिक तुम्हाला कठीण वाटतील ते टॉपिक आपण घेऊ. पण लक्षात घ्या मित्रांनो, आता ही संधी आलेली आहे, ही संधी जाऊ द्यायची नाही. दोन हजार तेवीस हे वर्ष फार चांगलं गेलेलं आहे, खूप साऱ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये खूप साऱ्या पदं निघाले आहेत, बरेचसे विद्यार्थी लागले आहेत, ठीक आहे. आणि जे नाही लागले त्यांना आता फार मोठी संधी आहे, त्यामुळे ही भरती मात्र आपल्या हातातून गेली नाही पाहिजे बघा, ठीक आहे. त्यामुळे आपण कंटिन्यू करू. आज फक्त एक इंट्रोडक्शन म्हणून एक सुरुवात करूया आपण. बाकी एक पाच वाजता आपलं जे सेशन आहे मराठीचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, आणि त्यानंतर सहा वाजता मॅथ रिझनिंगचं प्रिव्हियस क्वेश्चन पेपर, तसंच सिलेबस डिस्कशन, हे सर्व आपलं सुरू होणार आहे बघा पाच म्हणजे आजच पाच वाजल्यापासून, ठीक आहे. आणि दररोज दोन तीन सेशन असतील बघा याचे, आणि ते तुम्ही कंटिन्यू डेफिनेटली करू शकता. आज फक्त एक थोडक्यात आता सध्या एक इंट्रोडक्शन घेऊ आपण की नेमका ही जी पोलीस भरती आहे यावर्षी यावर्षीची या पोलीस भरतीमध्ये सिलेबस कोणता आहे, एक सब टॉपिक बघा, ठीक आहे ना, की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहून नेमक्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात, बस तेवढे टॉपिक आज मी तुम्हाला सांगतो इथे. आणि मग आपलं जे डिस्कशन आहे हे रोज काय होईल इथे सुरू होऊन जाईल, ठीक आहे ना. चला ओके, बघा आजच्या लेक्चरमध्ये एक सुरुवात म्हणून बघा, एक थोडक्यात आपण पोलीस भरतीचा एक स्वरूप बघून घेऊ आपण की ही पोलीस भरती नेमकी आहे कशी, ठीक आहे ना. बघा पोलीस भरती है ना, पोलीस भरती पोलीस भरती. आता ही जी पोलीस भरती आहे या यावेळेस जी होणारी आहे दोन हजार चोवीसला, तर यावेळच्या पोलीस भरतीमध्ये साहजिक आहे बघा की फिजिकल आधी की लेखी पेपर आधी ह्या गोष्टी आधी डिस्कशन झालेल्या होत्या, पण आता सर्व क्लिअर केलं गव्हर्नमेंटनी. ओके, याच्यामध्ये काय होणार आहे, ह्याचं जे स्वरूप आहे हे दोन फेजमध्ये एक्झाम होईल. म्हणजे एक तर आपण म्हणू की शारीरिक क्षमता चाचणी ना, शारीरिक क्षमता चाचणी शारीरिक क्षमता चाचणी ही आधी होणार आहे, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर होईल बघा लेखी परीक्षा, बरोबर आहे. आता ही जी शारीरिक क्षमता चाचणी जे फिजिकल आहे हे आहे पन्नास मार्क्सचं. ओके, पन्नास मार्क्स आहेत आणि हे जे पन्नास मार्क्स आहेत याच्यापैकी किमान पन्नास टक्के मार्क्स मिळवणं हे कंपल्सरी आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर ह्या पन्नासपैकी पंचवीस किमान पंचवीस मार्क्स मिळाले पाहिजेत तर तर तुम्ही या लेखी परीक्षेला पात्र ठरता. म्हणजे त्याला तुम्ही काय करता की बा एक अप्लाय करू शकता, म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू की तुम्ही क्वालिफाय करू शकता, राईट, हां ना, क्वालिफाय तुम्ही त्याला पात्र होऊ शकता, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर फिजिकलमध्ये किमान पन्नास टक्के मार्क्स आवश्यक आहेत, म्हणजे पंचवीस मार्क्स आवश्यक आहेत, बरोबर आहे. आणि एवढे मार्क्स मिळाले म्हणजे तुम्ही लेखीसाठी पात्र झालात, पण सिलेक्ट झाला असं नाही बरं का, ठीक आहे. सिलेक्ट होण्यासाठी तुम्हाला रँकमध्ये यावं लागेल, कारण की जेवढे विद्यार्थी लेखीला पात्र आहेत त्या एकूण विद्यार्थ्याची एक लिस्ट तयार होईल आणि त्या विद्यार्थ्यापैकी ज्यांना सर्वात जास्त मार्क्स आहेत आणि जितके पद आहेत त्या पदाच्या म्हणजे एकास दहा असा त्यांनी रेशो मागच्या जी आरमध्ये सांगितलं बघा की एका पदासाठी दहा विद्यार्थी असे ते सिलेक्ट करतील, बरोबर आहे, कुठे लेखी परीक्षेला. आणि मग ही जी लेखी परीक्षा आहे ही लेखी परीक्षा होते बघा शंभर गुणांची. ओके, शंभर गुणांची लेखी परीक्षा होते आणि ह्या शंभर गुणांमध्ये होते असं की इथेसुद्धा तुम्हाला एक विशिष्ट एक पात्रता आवश्यक आहे, म्हणजे म्हणजे साधारणतः आपण म्हणू चाळीस टक्के, बरोबर नाही, इथेसुद्धा चाळीस टक्के गुण मिळणं हे फार आवश्यक आहे, तरच काय होते की तुमचे तुम्ही जे आहेत हे त्या पदासाठी क्वालिफाय होता. आणि मग तिथे जर समजा त्या पदासाठी क्वालिफाय होतो आपण जर चाळीस टक्केच्या वर मार्क्स मिळाले तर, आणि मग जितके मिळाले ते त्याची एक रँक लागेल आणि सर्वात वरचे जे काय असेल समजा जितक्या जागा आहेत तितके विद्यार्थी निवडले जातात. ओके, हा झाला बघा एक पॅटर्न पोलीस भरतीचा. ओके, आता ही जी लेखी परीक्षा आहे थोडक्यात आपण डिस्कस करू की लेखी परीक्षेमध्ये अभ्यासक्रम कोणता असतो, ठीक आहे ना. अभ्यासक्रम अभ्यासक्रम बघा लेखी परीक्षेमध्ये अभ्यासक्रम कोणता असतो तर हे फार इम्पॉर्टंट आहे बघा. अभ्यासक्रम तुम्ही पाहायला पाहिजे. आजच्या अभ्या आजच्या ह्या लेक्चरमध्ये आपण फक्त अभ्यासक्रम डिकोड करणार आहोत, ठीक आहे ना, की कोणकोणते टॉपिक तुम्हाला त्याच्यामध्ये विचारले जातात, बस एवढं आपण इथे क्लिअर करणार आहे आज. बघा अभ्यासक्रम, आता अभ्यासक्रम जर पाहिला ना की एक ओव्हरलुक घेऊ आपण. ओव्हरलुक जर पाहिला तुम्ही तर बघा गणित आहे, ठीक आहे, जे ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, बघा बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर मराठी, ठीक आहे, मराठी आणि G K, okay G K, अशा प्रकारे तुम्हाला चार सब्जेक्ट इथे पाहायला मिळतील. ठीक आहे ना. आता गणित जर पाहिलं तर इथे साधारणतः पंचवीस मार्क्स आहेत, बुद्धिमत्ता पंचवीस मार्क्स आहेत, मराठी पंचवीस मार्क्स आहेत आणि जी के जे आहे तर जी केलासुद्धा पंचवीस मार्क्स येतात. ओके, आणि या जी केमध्ये नेमकं काय असते बघा, तर याच्यामध्ये आहे इतिहास, भूगोल, ठीक आहे, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, राज्यघटना, सामान्य विज्ञान असे टॉपिक तुम्हाला इथे पाहायला मिळतात बघा, कुठे, जी केमध्ये. ओके, चला काही हरकत नाही, पण तरीसुद्धा एक्झॅक्ट कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात, बरोबर ना, एक्झॅक्टली कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात ते बघा आपण आजच्या ह्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. आणि एक्झॅक्टली जर तुम्ही पाहिलं हे तर बघू आपण, समजा पहिला सब्जेक्ट, पहिला सब्जेक्ट कोणता आहे, गणित. तर एक क्विक याच्या याच्यावर आपण रिव्हिजन घेऊ बघा की गणितावरती नेमके कोणकोणते टॉपिक दिलेले आहेत. ठीक आहे ना. बघा एक साधारणतः एकोणवीस टॉपिक, एक ऑब्झर्वेशन असे बघा की हे एकोणवीस टॉपिक हे रिपीट रिपीट विचारले गेले तुम्हाला पोलीस भरतीला याच्या आधी, साहजिक याच्या आधी जर हे असतील टॉपिक तर साहजिक आहे यावेळेसुद्धा तुम्हाला याच टॉपिकवर प्रश्न विचारले जातील. बघा कोणकोणते टॉपिक आहेत, गणित संख्या ज्ञान, संख्यांचे प्रकार, लसावी आणि मसावी, दशांश अपूर्णांक, वर्गमूळ आणि घनमूळ, ठीक आहे, गुणोत्तर व प्रमाण, क्लिअर, पदावली, काळ, काम, वेग असे काही टॉपिक आहेत बघा. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, नफा तोटा मोस्ट इम्पॉर्टंट आहे, वयवारी, ठीक आहे, त्यानंतर आहे बेरीज आहे, वजाबाकी, हे तर फार बेसिक झालं बघा पण ते आवश्यक आहे. व्यावहारिक अपूर्णांक, घातांक, काळकाम, वेग मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर सरासरी, शेकडेवारी, भूमितीतील काही संकल्पना आहेत आणि परिमाणे. एक थोडक्यात एक ओव्हरलुक म्हणून बघा असं की असे हे टॉपिक आहेत की जे आपल्याला सध्या इम्पॉर्टंट आहेत. ओके, तर हे झालं बघा मॅथ्स संदर्भात. त्याच्यानंतर त्यानंतर आहे बुद्धिमापन चाचणी किंवा त्याला आपण म्हणू बुद्धिमत्ता, ठीक आहे ना. आता बुद्धिमत्तेवर कोणते टॉपिक आहेत तर काही टॉपिक मी तुम्हाला एक सॉर्ट आउट करून दिलेत बघा, ठीक आहे ना. काही टॉपिक आहेत की जे सॉर्ट आउट आपण केलेले आहेत, त्याच्यामध्ये बघा काय दिलेलं आहे तुम्ही, बौद्धिक चाचणी क्रमबद्ध मालिका, त्यानंतर संख्या संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यांमधील अंक शोधणे, है ना, आकृत्यांमधील अंक शोधणे, त्यानंतर वेन डायग्राम जे असतात, वेन आकृत्या, कालमापन, है ना, दिनदर्शिका वगैरे, रांगेवर आधारित काही प्रश्न आहेत, त्यानंतर सांकेतिक लिपी व भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमान जे असतात त्याच्याशी रिलेटेड, त्यानंतर आकृतीचे आरशातील प्रतिमा, बरोबर ना, आकृती आणि एक आरसा, तर ती प्रतिमा त्याच्याशी रिलेटेड बघा, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब आहे, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधाची ओळख, निरीक्षण आणि आकलन. तर असे काही पॉईंट आहेत बघा हे की जे बुद्धिमत्ता चाचणीशी रिलेटेड आहेत. ओके, त्यानंतर बघा मराठी.
मराठीवरती कोणकोणते प्रश्न विचारले जातील बघा. मराठी, आता मराठीचं जर तुम्ही पाहिलं ना तर टॉपिक मी मुद्दामून फार मोजकेच दिलेले आहेत, याचं फार डिटेल ॲनालिसिस आपण पुढच्या लेक्चरमध्ये करणार आहेत. कारण की मी काय सांगितलं तुम्हाला ऑलरेडी की आजचं हे जे लेक्चर आहे हे जस्ट एक सुरुवात म्हणून आपण करतोय बघा, की गेल्या बऱ्याच दिवसापासून मी ऑनलाईन आलेलो नाही, बरोबर आहे. आज आपण एक सुरुवात करायची म्हणून एक तुम्हाला प्लॅन सांगायचा आहे की आजपासून आपल्याला कसं यूट्यूबच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्या अभ्यासामध्ये आपल्याला गती प्राप्त करायची, तर त्याचं एक इंट्रोडक्शन म्हणून. पण चला बघा, मराठी मराठीमध्ये काय होतं बघा, मराठी व्याकरण आहे, ठीक आहे. मराठी व्याकरण, वाक्यरचना, प्रयोग, समास, समानार्थी शब्द जे असतील, समानार्थी शब्द ऑलरेडी इथं शब्दसंग्रह दिला, ठीक आहे, शब्दसंग्रह, म्हणी, वाक्प्रचार, वाक वाक्यात उपयोग, ठीक आहे, समूहदर्शक शब्द असतील, ध्वनिदर्शक शब्द, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक. ओके, तर याच्यामध्ये काय थोडंसं मराठी व्याकरण, मराठी व्याकरण खूप चांगल्या पद्धतीने करायचं आहे. खरं तर मराठीचे तुम्ही दोन पार्ट समजून चला, ठीक आहे ना, दोन पार्ट. एक पार्ट काय असतो मराठीचं व्याकरण, आणि दुसरं काय ते एक प्रकारचं एक होकॅब, बरोबर ना, शब्द शब्दार्थ, शब्द याच्याशी रिलेटेड. मग मग याच्यामध्ये काय होते की म्हणी, वाक्प्रचार वगैरे हा पार्ट आला, शब्दसंग्रह, समूहदर्शक शब्द वगैरे हे हे अशा प्रकारचं हे फॅक्च्युअल आहे, ठीक आहे ना. या टाईपचे क्वेश्चन जे आहेत ना हे फार फॅक्च्युअल आहेत, फॅक्ट बेस, म्हणजे तुम्हाला पाठांतर करावं लागेल याच्यामध्ये, ठीक आहे ना. म्हणी, म्हणींचे अर्थ, वाक्प्रचार त्यांचे अर्थ, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये समानार्थी विरुद्ध समूहदर्शक शब्द वगैरे हे हे तुम्हाला पाठांतर करावं लागेल. ओके, आणि पाठांतर करण्याची आवश्यकता नसेल असा कोणता पॉईंट जर असेल तर लक्षात घ्या तो म्हणजे व्याकरण. आणि व्याकरण फार तुम्हाला चांगलं करायचं आहे बघा, अगदी वर्णमालेपासून ते शब्दांच्या जाती आणि शब्दांच्या जाती झाल्यानंतर वाक्यरचना, वाक्यांचे प्रकार, प्रयोग, समास हे जे आहेत ना हे सर्व टॉपिक तुम्हाला एक मराठी व्याकरण म्हणून तुम्हाला ते डिस्कस करायचे आहेत, बरोबर ना, आणि ते तुम्हाला तिथे बघावं लागतील. ओके, चला नेक्स्ट, सामान्य ज्ञान, जी के, क्लिअर. आता जी केमध्ये काय आहे बघा, जी केमध्ये काय विचारलं जातं तुम्हाला, एक इतिहास आहे, भूगोल, राज्यघटना, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी आणि इतर काही जनरल टॉपिक. ओके, साधारणतः पाहिलं तुम्ही सामान्य ज्ञान जर पाहिलं तर पंचवीस मार्क्स विचारले जातात, ठीक आहे, पंचवीस मार्क्स, त्याच्यापैकी सात सहा ते सात मार्क्स, बरोबर, सहा ते सात मार्क्स इतिहास आहे, सहा ते सात मार्क्सच्या दरम्यान तुम्हाला भूगोल विचारला जातो, ठीक आहे. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा आणि भारताचा दोन्ही भूगोल आले. ओके, राज्यघटना एक तीन चार मार्क्ससाठी तुम्हाला राज्यघटना विचारली जाईल बघा, तीन ते चार मार्क्सच्या दरम्यान अशा अशा टाईपमध्ये. मग त्यात राज्यघटना आणि पंचायत राज व्यवस्था हे सर्व जिथे आलं बघा, ठीक आहे. आणि सामान्य विज्ञान, क्लिअर, सामान्य विज्ञान फार सिलेक्टिव्ह टॉपिक, म्हणजे कोणकोणते आजार, रोग वगैरे हे जे असतात तर फार करण्याची गरज नाही तुम्हाला, कारण की सामान्य ज्ञानावर होऊ शकते, दोन ते तीन प्रश्न येतील, ठीक आहे ना. चालू घडामोडी, चालू घडामोडीमध्ये पाच ते सहा प्रश्न तुम्हाला येतात बघा, चालू घडामोडी फार इम्पॉर्टंट आहे. आणि जनरल असंच काहीतरी एक जी के म्हणून तुम्हाला काही प्रश्न इथे येण्याची पॉसिबिलिटी असते, ठीक आहे. तर याला म्हणून आपण जस्ट बघा सामान्य ज्ञान, असे तुम्हाला इथे प्रश्न विचारले जातात, ठीक आहे. चला ओके, काय हरकत नाही.
आता खऱ्याने मी जे हे इंट्रोडक्शन केलं बघा, तर ते इंट्रोडक्शन कशासाठी आहे, तर जस्ट आजपासून आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे की कशा पद्धतीने तुम्हाला या येणाऱ्या भरतीमध्ये लागता येईल, बरोबर आहे. आता आपण काय करणार आहे, आपली ऑनलाईन बॅचसुद्धा आहे, ऑनलाईन बॅच आहे, ऑफलाईन आहे, दोन्ही पद्धतीने आहे, तुम्हाला दोन्ही पद्धतीने जॉईन करता येते, ठीक आहे. ऑनलाईन बॅच जर केली तुम्ही तर एक काय साडेसातशे रुपये फीज आहे. ऑफलाईन बॅचची तुम्ही ऑफलाईन चौकशी करू शकता क्लासमध्ये. पण लक्षात घ्या, आपण यूट्यूब आणि ऑनलाईन बॅच ह्या दोन्हीच्या माध्यमातून काय करणार आहोत, इथून पुढचा जो आहे ही तयारी करणार आहोत. क्लिअर? म्हणजे दररोज काय होणार आहे लक्षात घ्या. आता म्हणजे साधारणतः आपण म्हणू की चार चार ते सहा, बरोबर ना, चार ते सहा दररोज आपण यूट्यूबवरती लाईव्ह राहणार आहे बघा, ठीक आहे ना. चार ते सहा दररोज सायंकाळी चार ते सहाच्या दरम्यान, ठीक आहे ना, किंवा मग सातही होऊ शकते. या या दरम्यान या दरम्यान काय होणार बघा की गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता, त्यानंतर मराठी आणि जी के, बरोबर आहे, असे हे तीन लेक्चर जे आहेत हे यूट्यूबवर आपले कंटिन्यू राहतील. या लेक्चरमध्ये काय होणार आहे, पहिला पॉईंट, तर याच्यामध्ये काय असणार आहे बघा, तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर है ना, P Y Q, previous year question paper म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता यांचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर होतील, ठीक आहे, एक पाऊण तास. त्याच्यानंतर मराठीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर होतील, त्याच्यामध्ये जे काय असेल रोज पंचवीस प्रश्नाची आपण तयारी करणार आहे आणि त्याचं टॉपिकचं बऱ्यापैकी बघा रिव्हिजन होईल तुमचं. तर अशा पद्धतीचं मराठी आणि जी केचे सुद्धा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणजेच पी वाय क्यू आपण रोज डिस्कस करणार आहे. त्याच्यानंतर जे टॉपिक तुम्हाला अवघड वाटतील ते टॉपिक तुम्ही कमेंटमध्ये सांगत चला. इव्हन त्या टॉपिकवर सुद्धा आपण डिस्कशन करणार आहेत, म्हणजे टॉपिक वाईज डिस्कशनसुद्धा या सेशनमध्ये होणार आहे, ठीक आहे. दररोज आपण बघा या टाईम पिरियडमध्ये काय करणार आहेत, तर हे एक लाईव्ह लेक्चर इथे घेणार आहोत आणि सब्जेक्ट वाईज तुमची पूर्ण तयारी पोलीस भरतीची होईल याकडे आपण बघा लक्ष केंद्रित करू. आणि आणि ज्यांचा सब्जेक्ट वाईज टॉपिक वाईज अभ्यास झाला नसेल त्यांच्यासाठी बघा ही लाईव्ह बॅच आहे, ठीक आहे ना. पोलीस भरतीसाठी आपण एक स्पेशल बॅच आणली बघा, ठीक आहे, की ज्या बॅचची फीज, ऑनलाईन बॅचची फीज असेल सातशे पन्नास रुपये, ठीक आहे. आणि तेही समजा काय होणार आहे की वीस दिवस तर मोफत बॅच आहे, क्लिअर, वीस दिवस सुरुवात. आता हा जो बॅच आहे बघा, ह्या बॅचचा टाईम राहणार आहे साडेबारा, क्लिअर, बॅचचा टायमिंग आहे बघा, बॅचचा टाईम आहे साडेबारा, क्लिअर, साडेबारा ते साडेतीन, बरोबर आहे, या दरम्यान ही बॅच राहणार आहे, क्लिअर. आपल्या ॲपवरती बॅच राहील. ॲप जो आहे एकलव्य करिअर अकॅडमी, हा जो ॲप आहे तो डाउनलोड करायचा, तुम्ही बॅच जॉईन करायची. आता होईल काय, तर जर तुम्ही बॅच जॉईन केली पहिल्या वीस दिवसामध्ये तर साडेसातशे रुपये फीज आहे, आणि जर या वीस दिवसानंतर जर बॅच जॉईन केली तुम्ही तर मग काय होईल बघा, त्याच्यामध्ये फीस थोडीशी वाढेल, मग मग ती एक हजार रुपयापर्यंत हो म्हणजे होण्याचे चान्सेस आहेत, ओके. तर साडेबारा ते साडेतीनच्या दरम्यान इथे आपल्या बॅचचे लेक्चर्स होतील ॲपवरती, ओके. सुरुवातीला वीस दिवस तेही यूट्यूबवरच होतील, सुरुवातीला वीस दिवस एक डेमो लेक्चर म्हणून की तुम्हाला पाहता यावे म्हणून बघा तेही यूट्यूबवर होतील आणि त्याच्यानंतर मात्र मग काय होईल ते आपल्या ॲपवरती लेक्चर दिसतील. ओके, आता हे जे लेक्चर्स आहेत हे लाईव्ह होतील बघा, लाईव्ह हे लेक्चर लाईव्ह होतील प्लस रेकॉर्डेड लेक्चर राहतील. हे लक्षात ना, वर्षभर तुम्हाला हे लेक्चर पाहता येतील अशा पद्धतीने ते रेकॉर्डसुद्धा राहतील बघा. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण सिलेबस तुमचा कंप्लीट होईल या भरतीपर्यंत, ह्या एक्झामपर्यंत, कारण एक्झाम जी आहे ही एकाच दिवशी होणार आहे सर्व जिल्ह्यांमधली. ठीक आहे, तर त्यामुळे मग या एक्झामपर्यंत बघा पूर्ण सिलेबस तुमचा कव्हर होईल अशा पद्धतीची एक ऑनलाईन बॅच आपली सुरू होते. आणि या बॅच व्यतिरिक्त रोज संध्याकाळी चार ते सहा साडेसहाच्या दरम्यान जे काही paper previous year question paper असेल किंवा हे जे डिस्कशन असेल, काही टॉपिक असेल जे कठीण तुम्हाला जे समजत नाहीत असे टॉपिक डिस्कशन असेल, हे पण आपलं कंटिन्यू होईल बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बॅच तुम्हाला जॉईन कशी करायची, तर साहजिक आहे तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल, बरोबर आहे. एकलव्य करिअर अकॅडमी हा जो ॲप आहे तर तो ॲप बघा तुम्हाला काय करायचा आहे, डाउनलोड करायचा आहे. एकलव्य करिअर अकॅडमी हा ॲप डाउनलोड करा, तुम्हाला हा लोगो पाहायला मिळेल बघा प्ले स्टोअरवर. ठीक आहे, हा ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही तो ॲप जेव्हा तुमचं जे काही मोबाईल नंबर रजिस्टर रजिस्टर कराल तुम्ही, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर बघा तुम्ही ॲप ओपन केल्यानंतर असं काहीतरी एक पहिलं पेज दिसेल. ते पहिलं पेज दिसल्यानंतर हे जे स्टोअर बटन आहे ह्या स्टोअर बटनला तुम्ही काय करा, क्लिक करा. आणि स्टोअर बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे काही कोर्सेस दिसतील, बरोबर आहे. आता ह्या कोर्सेसमध्ये काय बघा, तर पोलीस भरतीचा जो कोर्स आहे हा कोर्स आहे आणि इथे का तुम्ही क्लिक केलं, बरोबर आहे, इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर मग ते जे काही पे वगैरे बाय वगैरे बटन दिसेल तुम्हाला आणि ते जे काही फीज असेल तुम्हाला साडेसातशे रुपये ती पे करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, पहिले वीस दिवस ही बॅच मोफत आहे आणि मोफत जितके दिवस आहे तितके दिवस ती यूट्यूबवरच होईल साडेबारा ते साडेतीनच्या दरम्यान. आणि याच्या व्यतिरिक्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं जे काही ॲनालिसिस जे डिस्कशन आहे ते आपलं चार ते सहाच्या दरम्यान होईल. ओके, बस एवढंच एक इंट्रोडक्शन म्हणून बघा आज आपण काय केली इथे सुरुवात केली. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनात काही शंका असतील तर मला मॅसेज करा, नंबर तर तिथे आहेच, बरोबर आहे. मॅसेज करू शकता, कॉल करू शकता आणि जे काही सहकार्य पाहिजे ते सहकार्य तुम्हाला मिळेल मित्रांनो. पण ही जी भरती आहे या भरतीसाठी जीव ओतून काम करा, कारण आता ही फार मोठी संधी आहे. याच्यानंतर माहीत नाही कधी भरती निघेल की नाही, कारण आता सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट दोन्हीचेही इलेक्शन होणार आहेत आणि इलेक्शन झाल्यानंतर गव्हर्नमेंट फार आपल्याकडे लक्ष देणार नाही. दोन हजार तेवीस वर्ष फार चांगलं गेलं, खूप सारे पदं निघलेत आणि खूप सारे विद्यार्थी लागलेत आणि जे काही लागले नसतील त्यांना आता संधी आहे की आपण यावेळेस लागलो पाहिजे बघा. ठीक आहे, आणि लागलोच पाहिजे आणि खरोखर त्या पद्धतीने आपण इथे काय तयारी करून घेणार आहोत. म्हणून तुम्हाला वीस दिवस अगदी मोफत लेक्चर बघा आपण दिलेले आहेत. तुमचे जे फ्रेंड्स असतील त्यांना तुम्ही सांगू शकता आणि त्या पद्धतीने आपण जे आहे हे सेशन बघा कंटिन्यू करू. ठीक आहे, चला आजच पाच वाजता मराठीचं लाईव्ह सेशन इथे सुरू होणार आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. त्यानंतर सहा वाजता असणार आहे मॅथचं आणि उद्यापासून मग मराठी, मॅथ आणि जी के तिन्ही लेक्चर कंटिन्यू राहतील. चला ओके, बाय, भेटूया आपण पाच वाजता.